जे पत्रकारितेचा दुरुपयोग करतायत, जे ब्लॅकमेल करतायत, जे छोट्या छोट्या गोष्टी संदर्भातलं इश्यू वाढवत आहेत, बदनामी करतायत, जर त्याने बदनामी केली त्या संदर्भातले वेगळे सेक्शन्स आहेत, जर त्याने ब्लॅकमेल केलं त्या संदर्भातले वेगळे सेक्शन्स आहेत. फक्त आपण पुढे येत नाही हा त्यातला मुद्दा आहे. आपणच सवय लावलेली आहे काही लोकांनी की ज्यांना जमलं तर जमलं, मिटवून टाकायचं तर असं म्हणून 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 हे लोक मोठे झालेले, मोठे केलेले आहेत. आपण एक दिवशी पुढे आलात आणि तुम्ही जर सांगितलं की मला नाही चालणार, आजच्यापासून मी असं नाही करणार, तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. कायदा तुमच्यासोबत आहे, कोर्ट तुमच्यासोबत आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला पुढे यायला पाहिजे की याच्यामध्ये सत्य असेल, कुणी ब्लॅकमेल करत असेल तर त्याच्याबद्दल ते पोलिसांकडे तक्रार द्या, कुणी बदनामी करत असेल तर कोर्टात तक्रार द्या. बदनामीची केस कोर्टामध्ये चालेल. जर तुम्हाला कोणी जबरदस्तीने काही काही करत असेल, ब्लॅकमेल करत असेल तर ती केस आमच्याकडे येईल. तर अशा स्वरूपाच्या गोष्टी असतील तर आम्ही तुमच्याबरोबर सतत आहोत, सातत्याने आहोत आणि तुम्ही आणि आम्ही मिळून एक चांगलं आणि सुरक्षित वातावरण या पालघरमध्ये आणि पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आणि या बोईसरमध्ये निर्माण करूया आणि या सगळ्या चांगल्या वातावरणाचा फायदा घेऊन या ठिकाणची इंडस्ट्री आणि त्याचे वेल्थ ही असेच दिवसेंदिवस वाढत जाऊ आणि आपला देशाचा विकास तुमच्या हातातून होऊ, एवढीच सदिच्छा व्यक्त करतो.